दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. नॅचरल सुरुवात करते. मंडळी, उद्या आहे लक्ष्मी कुबेर पूजन, ज्याला आपण लक्ष्मीपूजन देखील म्हणतो. आता लक्ष्मी कुबेर पूजन म्हटलं तर आपण सर्व काही जय्यत तयारी आपण केली असेल, सगळ्यांची धावपळ चालू असेल. उद्या पूजनासाठी साहित्य काय लागणार आहे, जे नंतर सोबत आपण नैवेद्य फराळ असेल, नंतर आपले इतर जे काही गोष्टी आहेत, रांगोळी वगैरे, कपडे, लाइटिंग्स वगैरे, दिवे, सर्व काही आपण जोमाशोमा तयारी करत असणार आहात. सोबतच जे काही तुम्हाला मी उपाय तोडगे सांगितले आहे उद्याच्या दिवसाचे, ते पण तुम्हाला करायचेच आहेत. आता आपण ते तुम्ही करताल सुद्धा, म्हणजेच काय, नैवेद्य, आरती, पूजा मांडणी आणि तुम्ही जे काही उपाय तोडगे सर्व काही करताल. पण आपणास मी सांगू इच्छिते, हे सगळं करत असताना तरी सोबत आपल्याला काही गोष्टींची काळजी देखील घ्यायची आहे. म्हणजेच काय, तर आपल्याला उद्या लक्ष्मी कुबेर पूजनाच्या दिवशी अशी अतिशय महत्वपूर्ण 5 कामे आहेत, ती आपल्याला उद्या करायचीच आहेत आणि त्या 5 कामांची आपल्याला काळजी देखील घ्यायची आहे. तर नक्कीच ते कुठली 5 कामे आहेत त्याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला देणार आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. तर मंडळी, उद्या लक्ष्मी कुबेर पूजन आहे, म्हणजेच काय, तर उद्या अश्विन कृष्ण पक्षातील अमावस्या तिथी असणार आहे. अमावस्या तिथी असली की त्या दिवशी लक्ष्मीपूजन असतं. आता उगवत्या तिथीनुसार उद्या लक्ष्मी कुबेर पूजन आपल्याला करायचं आहे. उद्या संध्याकाळी 6 वाजून म्हणजे 6 वाजून 4 मिनिटापासून तुम्ही 8 वाजून 40 मिनिटापर्यंत लक्ष्मी कुबेर पूजन घरामध्ये संध्याकाळी करू शकता. आता आपणास मी सांगू इच्छिते, उद्या दिवसभरामध्ये 5 कामं आपल्याकडून झालीच पाहिजे. आता उद्या लक्ष्मी कुबेर पूजन पण आहे, सोबत अमावस्या देखील आहे. आता अमावस्या म्हटलं तर आपणास माहिती आहे की अमावस्या ही आपल्या पितरांना समर्पित असते. त्यामुळे आपणास तर माहिती आहे, आपण सर्व काही आपण माता लक्ष्मीच्या आगमनाची, स्वागताची तयारी तर करणार आहोतच, पण एवढं पण आपण माता लक्ष्मीच्या स्वागतामध्ये गुंग होऊन जाऊ नका की आपण अमावस्या तिथीला विसरून जाल. कारण की अमावस्या तिथी म्हटलं तर आपल्याला पितरांचे सुद्धा काही कार्य पार पाडायचे असतात. त्यामुळे उद्या आपल्याला काय करायचं आहे, उद्या अमावस्या असल्यामुळे आपल्याला सर्वात मोठी अमावस्या आहे उद्या, त्यामुळे उद्या अमावस्या असल्यामुळे आपल्याला जो काही प्रवेश द्वार आहे तो पूर्णपणे आपल्याला हळद, गोमूत्र, मीठ पाण्यात मिक्स करायचं, पूर्ण प्रवेशद्वार मागून पुढून स्वच्छ करायचं आहे. उमरा, चौकट सगळं काही स्वच्छ करायचं आहे. घरातली लादी देखील आपल्याला ह्या सर्व साहित्य टाकून पाण्यामध्ये आपल्याला ती लादी स्वच्छ पुसायची आहे. घरातले यंत्र असतील ते स्वच्छ पुसायचे आहेत. सोबतच आपल्याला जाळे जळमटे या दिवशी कुठले घरामध्ये असता कामा नये, कारण की आपणास माहिती आहे माता लक्ष्मीला स्वच्छता जास्त प्रिय आहे, शांतता जास्त प्रिय आहे. आणि ज्या घरामध्ये शांतता, स्वच्छता नांदते त्याच घरात माता लक्ष्मी अखंडपणे राहते. आणि जे काही मी तुम्हाला आज सांगितलं आहे यंत्र काढण्यासाठी आपल्याला जे माता लक्ष्मीला आकर्षित करणार आहे ते दरवाजा आपला स्वच्छ पुसून झाला की आपल्याला ते यंत्र त्याच्यावरती काढायचं आहे लक्ष्मीपूजनाच्या अगोदर. आता उंबऱ्याचं आपण पूजन देखील उद्या करायचं आहे. उंबऱ्यावरती हळदीचं लेपन देखील करायला विसरायचं नाही. आता माझीच मी तुम्हाला गोष्ट सांगते, दिवाळीचे जे काही 5 सण होते वसुबारसपासून, त्या सर्व 5 ते 6 दिवसाचे मी रोज हळदीचं लेपन आपल्या उंबऱ्यावर करत आहे. कारण की आपणास माहिती आहे 5 दिवस खूप जास्त महत्वाचे असतात, लक्ष्मीकारक असतात. त्यामुळे आपल्या घरामध्ये आणि ह्या 5 दिवसांपैकी 6 दिवसांपैकी एक असा दिवस असतो आणि की आपल्या घरात कुठल्या प्रकारची निगेटिव्हिटी येता कामा नये, फक्त आणि फक्त सकारात्मक ऊर्जा असायला पाहिजे. कारण की अमावस्या असते आणि खूप मोठ्या प्रमाणात निगेटिव्हिटी वातावरणामध्ये असते. म्हणून तुम्हाला सांगते उद्या उंबऱ्याचं लेपन करायला विसरायचं नाही आहे, उंबरा पूजन करायला विसरायचं नाही आहे. आता ह्या सर्व गोष्टी करायच्या आहेत. त्यासोबत तुम्हाला सांगितलं घर पूर्ण टापटीप स्वच्छ उद्या करायचं आहे, माता लक्ष्मीचं आगमन होणार आहे. सोबतच पितरांचे पण आपल्याला काही कार्य पार पाडायचे आहेत म्हणून, कारण की पितरांचा आशीर्वाद सोबत असेल तर आपल्या आयुष्यामध्ये आपण सर्व काही गोष्टी जिंकू शकतो. आणि आपले पितर, कुलदेवी, कुलदेवता आणि आपले गुरु यांनी एकदा प्रसन्न होऊन आपला आशीर्वाद दिला ना, आपण त्यांचे जे काही कार्य व्यवस्थित पार पाडले ना, सेवा स्तोत्र मंत्र आपण त्यांचे व्यवस्थित पार पाडले तिथीनुसार, तर आपल्या आयुष्यामध्ये आपण जी काही मेहनत कष्ट करतो आहे, जे काही आपल्याला हवं आहे आयुष्यामध्ये भविष्य काळामध्ये, ज्यासाठी आपण धावपळ करतो आहे, ते सर्व काही आपल्याला मिळू शकतं. फक्त या 4 जणांचा आशीर्वाद जर आपल्या मेहनत कष्टासोबत असेल तर, ज्याला आपण नशिबाची साथ म्हणतो, ते सर्व काही आपल्या इच्छा पूर्ण होऊ शकतात. म्हणून तुम्हाला सांगते आहे. आता हे पहिलं एक काम करायचं तुम्हाला जे सांगितलं मी. दुसरं काम जे आहे ते म्हणजेच काय आपल्या, आणि पहिल्या कामामध्ये एक गोष्ट आहे ती म्हणजे की आपले वाहन पण जे आहे, तुमच्या घरात आता सायकल असेल, टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल, ते सर्व गाड्या तुम्हाला उद्या स्वच्छ धुवून काढायच्या आहेत, पुसायच्या आहेत. अमावस्या आहे ती पण आपली एक लक्ष्मीच आहे. त्या लक्ष्मी म्हणजे आपण जे काही लक्ष्मी किंवा काम करायला जातो तिथे आपण लक्ष्मी प्राप्त करतो, म्हणजे काय पैसा कमवायला जातो ते आपण वाहनाने जातो, तर मग ते सुद्धा आपलं एक वाहन म्हणजे आपली लक्ष्मीच आहे जी आपल्याला सुखरूप घेऊन जाते आणि सुखरूप घेऊन येते. त्यामुळे आपला पाण्यामध्ये हळद, गोमूत्र, मीठ टाकून आपलं वाहन देखील उद्या स्वच्छ पुसायचं आहे. वाहनाचा उद्या उतारा करायला विसरू नका. नारळाने 7 वेळेस उतारा करायचा आहे. गाडी चालू ठेवायची जागेवरती, आपलं म्हणजे पूर्व पश्चिम तोंड करायचं आपलं, आणि गाडी चालू ठेवून आपल्या जागेवरती 7 वेळेस श्री स्वामी समर्थ म्हणून उतारा काढायचा आहे. ते नारळ <clears throat> तिथे फोडायचं, नारळ प्रसाद म्हणून खायचं नाही. ते नारळ आपल्याला एक या साईडला आणि एक या साईडला फेकून द्यायचं आहे किंवा लांब कुठेतरी कचरा टाकून द्यायचा आहे. उतार्याचं नारळ खायचं नाही. ह्या एक पहिली गोष्ट करायला विसरायचं नाही आहे. दुसरी गोष्ट म्हणजे काय, आपल्याला उद्या पितरांचं हवन तर्पण करायचंच आहे. म्हणून तुम्हाला सांगते की उद्या माता लक्ष्मी संध्याकाळी आगमन होणार आहे, पण आधी पितरांची सेवा करायला विसरू नका. पितरांचं उद्या हवन तर्पण करा. तुमच्या घरात करत असतील तर. हवन तर्पण करणं शक्य नसेल किंवा करता येत नसेल तर आपल्या नित्यसेवेच्या पोथीमध्ये पितृतुष्टीकारक आणि बाह्य सुक्त शांती दिलेला आहे स्तोत्र. ते दोन्ही स्तोत्र <clears throat> महिला आणि पुरुष दोघंही हे स्तोत्र दक्षिण दिशेकडे तोंड करून हे हात जोडून तुम्ही म्हणू शकता. कधी म्हणायचं आहे, सकाळी सकाळी आपण अभ्यंग स्नान झालं की सकाळी कुठेही इकडे तिकडे हात न लावता दक्षिण दिशेला तोंड करून एक आसन घ्यायचं. पितरांचं आसन वेगळंच पाहिजे आपल्याला, आपल्या देवाचं आसन तिथे मिक्स करायचं नाही किंवा जेवणाची पट्टी सुद्धा आपल्याला तिथे घ्यायची नाही आहे. एक वेगळं आसन पितरांसाठी ठेवायचं, त्याच्यावरती बसून किंवा उभं राहून आपल्याला दक्षिण दिशेला तोंड करून हात जोडून महिलांनी डोक्यावर पदर घेऊन आणि पुरुषांनी सुद्धा स्वच्छ शुभ्र कपडे घालून आपल्याला पितृतुष्टीकारक स्तोत्र आणि बाह्य सुक्त शांती स्तोत्र म्हणायचं आहे आपल्याला. अतिशय प्रभावी आहे. हात जोडून जरी म्हटलं तरी सुद्धा चालेल, हवन तर्पण करायला नाही जमलं तरी ते करायचं आहे. सोबतच उद्या आपल्याला जे घरातले आपले कर्ते पुरुष आहेत, म्हणजे आपले जे काही पुरुष मंडळी आहेत, त्यांनी काय करायचं आहे, उद्या ठीक दुपारी 12 वाजता, सोमवार म्हणजे अमावस्या तिथी आहे, त्यामुळे तुम्हाला उद्या ठीक 12 वाजता दुपारी हिरण्य दान देखील पितरांच्या नावाने दान धर्म करायचा आहे उद्या, हे विसरू नका. हिरण्य दान म्हणजे काय, त्याच्यामध्ये म्हणजे पावशेर पेढे येतात, तुमची यथाशक्ती तुम्ही 11, 51, 21 अशी दक्षिणा, 101 रुपये तुम्ही कुठल्याही प्रकारची दक्षिणा त्याच्यामध्ये ठेवून ती आपल्याला द्यायची आहे ब्राह्मणाला. म्हणजेच काय, सव्वा पावशेर पेढे, दक्षिणा, त्याच्यामध्ये तुमची यथाशक्ती तुम्ही दक्षिणा ठेवू शकता, एक जानवं जोड, या 3 गोष्टी तुम्हाला उद्या मंदिरातल्या एखाद्या ब्राह्मणाला दान म्हणून द्यायचं आहे. आणि परत त्यांच्याकडून कुठलाही प्रसाद घ्यायचा नाही, फक्त पाया पडायचे आणि आपल्या घरी परत यायचं आहे. डायरेक्ट घरी परत यायचं, कुठेही इकडे तिकडे जायचं नाही. हात पाय स्वच्छ धुवायचे घरी आल्यावरती आणि आपल्या स्वामींना मुजरा करायचा आहे. हे करायला विसरू नका. आता हे हिरण्यदान कोण करू शकतं, ज्या पुरुषाचे आई वडील नाही आहेत तेच हे हिरण्यदान करू शकतात. ज्यांचे आई वडील जिवंत आहेत त्यांनी करू नये, ज्यांचे आई वडील नाही आहेत त्यांनीच हे हिरण्यदान करावं. आणि मी सांगते, महिलांनी तरी उद्या नक्कीच आवर्जून पितृदुष्टीकारक स्तोत्र, बाह्य सुखशांती आहे स्तोत्र ते नक्कीच पठण करावं. कारण की पुरुषांपेक्षा जास्त महिलांना सासर आणि माहेर दोन्हीकडचा पितृदोष असतो. म्हणून तुम्हाला सांगते की महिलांनी तर आवर्जून करावं. एक सुरुवातीला ती गोष्ट आपण केली पितरांच्या किंवा आपण आपल्या लक्ष्मीचे जे काही आगमनाची स्वागताची तयारी आहे ते आपण त्याच्यासाठी सुरुवात करू शकतो. हे करायला विसरू नका, खरंच सांगते आहे, नक्कीच करा. ही 2 कामं झाली. तिसरं काम जे येतं ते म्हणजे काय, उद्या दिवसभरामध्ये माता लक्ष्मीचे आगमन होणार आहे, स्वागत होणार आहे घरामध्ये आणि उद्या अमावस्या तिथी सुद्धा असणार आहे. असे काही घरं असतात की ज्या घरामध्ये अमावस्या पौर्णिमा तिथी आले की भांडण, तंटे, किरकिरी, काही ना काही वादविवाद घरामध्ये आपोआप घडायला सुरुवात होत असते विनाकारण. तर मी खरं सांगते, घरातल्या प्रत्येक मंडळींनी उद्या माता लक्ष्मीचं आगमन घरात होणार आहे, अमावस्या तिथी असणार आहे, प्रत्येकाने काळजी घ्यायची, लहानांपासून मोठ्यांपर्यंत, की घरामध्ये कुठल्याही प्रकारचा वादविवाद होणार नाही, खटके उडणार नाही, अपशब्द वापरले जाणार नाही, मोठमोठ्याने भांडण होणार नाही, याची काळजी घ्यायची आहे. कसं असतं, धावपळ असते, सगळे काही गडबड चालू असते आपली पूजनाची, हे ते सर्व काही गोष्टी असतात किंवा सर्व फॅमिली एकत्र आलेली असते, पण आपला आवर्जून ह्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे की घरात कुठलाही वादविवाद होणार नाही, अपशब्द वापरले जाणार नाही. नक्कीच काळजी घ्या. तुम्हाला सांगितलंच आहे की माता लक्ष्मी त्याच घरात प्रवेश करते की ज्या घरामध्ये फक्त आणि फक्त शांतता आणि स्वच्छता असते त्याच घरामध्ये. म्हणून हे माता लक्ष्मीला खरंच आवडत नाही ज्या घरामध्ये भांडण वगैरे असते. फक्त माता लक्ष्मी त्याच घरात प्रवेश करते ज्या घरामध्ये संयम आहे, आनंद आहे, सकारात्मक ऊर्जा आहे आणि स्वच्छता आहे, वादविवाद नाही आहे त्याच घरामध्ये. हे तुम्हाला काळजी घ्यायची. 3 तुम्हाला कामं सांगितले आहेत. चौथं काम जे आहे ते तुम्हाला सगळ्यात महत्वाचं, आता उद्या आपल्याला स्वस्तिक, आपल्याला मांगल्याचं जे प्रतीक आहे ते आपल्याला काही ठिकाणी काढायचं आहे. ते म्हणजेच काय, जे आपला मुख्य प्रवेशद्वार आहे तिथे आपण प्लास्टिकचं स्वस्तिक चिटकवण्यापेक्षा तुम्ही हळद कुंकू आणि मिश्रित केलेलं आपल्या स्वस्तिक त्या दारावरती काढायचं आहे.
मधोमध आपल्या नेम प्लेटच्या बरोबर खाली शुभ लाभ असतं, त्याच्या मधोमध आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. दोन आपल्याला तिथे खांब द्यायचे आहेत दोन्ही बाजूला, पण स्वस्तिक उद्या काढायला विसरू नका आणि स्वस्तिकाचं पूजन देखील तुम्हाला करायचं आहे. दुसरा स्वस्तिक तुम्हाला उंबऱ्यावरती काढायचा आहे. हळदीचं लेपन केलं की आपल्याला स्वस्तिक तिथे काढायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला तिसरं स्वस्तिक जे आहे ते आपल्याला जी आपली अन्नपूर्णा माता जी वास करते आपल्या स्वयंपाक घरामध्ये, तर तिथे आपला गॅसच्या शेगडीवरती आणि गॅसच्या शेगडीच्या बरोबर वरती जी टाईल्स भिंत असेल त्याच्यावर आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे, त्याचं देखील पूजन करायचं आहे उद्या. त्याच्यानंतर आपली जी काही तिजोरी आहे त्या तिजोरीच्या आपल्याला दरवाजावरती सुद्धा आपल्याला स्वस्तिक काढायला विसरायचं नाही आहे. आणि आपल्या घरात जी काही यंत्र वगैरे सगळे आहे त्याची सुद्धा उद्या पूजा करायला विसरायचं नाही आहे. आता सगळ्यात महत्वाच्या टॉपिककडे मी येते. पाचवा टॉपिक जो आहे, जे आपल्याला खरंच त्या गोष्टी आपल्याला करायच्याच आहेत, प्रत्येकाने कराव्या. घरातल्या पुरुष मंडळी जो आहे त्यांनी खरंच आवर्जून ही काळजी घ्यायचीच आहे. ही कोणती? तर मी खरं सांगते, ज्या माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरात व्हावं, जी माता लक्ष्मी अखंड आपल्या घरात नांदावी असं वाटतं, जी सदैव आपल्यावर प्रसन्न राहावी असं वाटत असेल, त्या प्रत्येक व्यक्तीने, त्या प्रत्येक पुरुषांनी एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे. ती म्हणजेच काय, आपल्या घरात जी महिला आहे, जी आपली पत्नी आहे, आई आहे, मुलगी आहे, बहीण आहे, ती पण एक लक्ष्मी स्वरूपच आहे. उद्या कुठल्याही हालतमध्ये, कुठल्याही गोष्टीमध्ये, उद्याच नाही आपल्या वर्षभरामध्ये कधी सुद्धा आपल्या पुरुष मंडळींना सांगते मी की तुमच्याकडून कधी सुद्धा आपल्या घरातल्या लक्ष्मीचा अपमान होणार नाही, तिला मारझोड होणार नाही, तिला अपशब्द वापरले जाणार नाही, तिचा तिरस्कार केला जाणार नाही, तिचा अपमान होणार नाही, याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. मी खरं सांगते, हात जोडून विनंती करते महिला म्हणजे पुरुष मंडळींना, ह्या गोष्टीची काळजी घ्या. कारण की कसं आहे, मूर्ती स्वरूप, फोटो स्वरूप माता लक्ष्मीची तुम्ही एक वेळ त्यांना खूप तुम्ही उद्या सेवा करताल, मंत्र स्तोत्र करताल, सकाळपासून दिवसभर तुम्ही संध्याकाळपर्यंत त्या फोटो समोर, पूजेसमोर बसून तुम्ही आराधना करताल, पण जर तुम्ही तुमच्या घरातल्या लक्ष्मीला जर उलट सुलट बोलत आहे, तिला काही अपशब्द वापरत आहे, तिला शिव्याशाप देत आहेत, लहान मुलगी असेल, आई असेल, वडील, आई असेल, बहीण असेल, पत्नी असेल, कोणी असेल, तर ती मूर्तीतली किंवा फोटोतली लक्ष्मी सुद्धा तुमच्यावर कधीच प्रसन्न होणार नाही. मग तुम्ही कितीही तिच्यासाठी व्रत वैकल्य करा, नाममंत्र कितीही पठण करा, ती देवी जी आहे माता लक्ष्मी ती कधीच प्रसन्न होणार नाही. म्हणून आधी सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय, आपल्या घरात जी लक्ष्मी आहे, आपण म्हणतो मुलगी झाली की लक्ष्मी घरात आली, ज्यावेळेस लग्न होतं त्यावेळेस बायको घरात येते, त्यावेळेस काय म्हणतो आपण, अरे लक्ष्मी घरामध्ये येते आहे, सर्व काही. मग ह्या सगळ्या महिला ज्या आपल्या घरामध्ये आहे त्या एक लक्ष्मी स्वरूप आहे. त्यामुळे माणसातली आधी ते म्हणजे त्या स्त्रीमधली लक्ष्मी शोधायचा प्रयत्न करा, तिचा मान ठेवा आणि तिचा आदर तुम्ही ठेवायला विसरू नका. उद्याच नाही म्हणते मी, उद्यापासून रोज याची काळजी घ्या. असं म्हटलं जातं की ज्या घरातून म्हणजे आईचा, मुलीचा किंवा आपल्या घरातल्या महिलांचा हसण्या खेळण्याचा आवाज येतो, त्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदते आणि त्याच घरामध्ये सकारात्मक ऊर्जा नांदत असते. म्हणून तुम्हाला सांगते की आपण सर्व काही मंत्रस्तोत्र पठण करू, थाटामाटामध्ये छान फराळ पूजा मांडणी करू, पण या सगळ्यात शेवटचा जो मी टॉपिक सांगितला आहे की महिलांचा आदर करा घरातल्या, जी लक्ष्मी स्वरूप तुमच्या घरामध्ये आलेली आहे. हे बघा कसं असतं, दिवाळीचे दिवस आहेत, पुरुष मंडळींना सुट्ट्या मिळतात, तुम्हाला ठीक आहे, लहान मुलांना सुट्ट्या असतात ते पण एन्जॉय करतात, सगळे एन्जॉय करतात, पण एक महिलाच असते जी दिवाळीच्या कितीतरी आधीपासून जसा श्रावण महिना सुरू होतो ते श्रावण महिन्यापासूनच ती एवढी लगबगीला, एवढी धावपळीला लागते ना, सणवार सुरू होतात की तिला तिचाच वेळ पुरत नाही, जरा सुद्धा तिला उसंत मिळत नाही बसण्यासाठी सुद्धा. म्हणून तुम्हाला सांगते की घरातल्या पुरुष मंडळींना आता खरंच सुट्ट्या असेल आता 4-5 दिवस, तर नक्कीच आपल्या, ठीक आहे, एक दिवस तुम्ही आराम करा, तुमचा शीण काढून घ्या पुरुष मंडळींनो आपल्या. पण लहान मुलांकडून तर आपण तेवढी अपेक्षा नाही करू शकत आपण मदतीची, पण पुरुष मंडळींनी खरंच सांगते आजकाल सगळीकडे म्हणतात ना समभाव आहे सगळ्या गोष्टींमध्ये. त्यामुळे तुम्हाला सांगते की पुरुष मंडळींनो महिलांना देखील त्यांच्या कामामध्ये करा, कारण की सेवा आहे, हवन आहे, लक्ष्मीपूजनाची मांडणी आहे, फराळ आहे, स्वयंपाक आहे, सर्व काही गोष्टी आहे, खरेदी आहे, आलेल्या पाहुण्यांचा पाहुणचार करणे आहे, सर्व काही गोष्टी करायच्या आहेत महिलांना. त्यामुळे एकटीवरती त्या सगळ्या त्याच्यामध्ये कसं धावपळी एखादी गोष्ट राहू शकते, विसरू शकते. आणि पुरुष मंडळींचं कसं असतं, लगेच खटका, लगेच त्यांना शॉर्ट टेम्पर्ड होतं, लगेच एखादा अपशब्द बोलतात किंवा तुला हे नाही जमलं ते नाही जमलं, असं करू नका. खरंच सांगते मी, आधी घरातल्या महिलांचा, आपल्या मुलीचा मान ठेवा, आदरपूर्वक त्यांना वागणूक द्या आणि मग तुम्ही घरा फोटोतल्या मूर्तीतल्या लक्ष्मीला प्रसन्न आपोआप तुमच्यावरती होईल. तुम्हाला काहीच करायची गरज पडणार नाही. मी असं नाही की सेवा करायची नाही आणि काहीच करायचं नाही, ते तर करायचंच आहे, पण खरं सांगते जर सेवा स्तोत्र मंत्र पठण करून सुद्धा जर लक्ष्मी प्रसन्न होत नसेल ना तुमच्याकडून, तर समजायचं की आपल्या हातून आपल्या घरातल्या लक्ष्मीचा, जी आपली आई, बायको, बहीण आहे, तिचा अपमान कुठेतरी होतो आहे, ती कुठेतरी नाराज आहे आपल्या घरामध्ये, हे समजून जायचं आणि तिथेच आपलं कार्य सुरू करायचं. आता बघा तुम्हाला खूप ठिकाणी ऐकायला पण मिळत असेल की आपल्या घरातल्या महिलाचा आदर करा तरच घरामध्ये अष्टलक्ष्मी नांदेल आणि सर्व काही तुम्हाला जे आहे <clears throat> पुरुष मंडळींना आयुष्यामध्ये हवं आहे हे सगळं तुम्हाला मिळू शकतं. तर अशा प्रकारे ही 5 कामं उद्या करायला विसरू नका आणि या 5 कामांची काळजी घ्यायला देखील विसरू नका. आणि हो, सगळ्यात महत्वाची गोष्ट, उद्या अमावास्या देखील असणार आहे, त्याच्यामुळे परान्न घेऊ नका कोणाच्याही घरचं, नक्कीच काळजी घ्या. मोठी अमावास्या आहे, परान्न कटाक्षाने टाळायचं आहे. उद्या आपल्या घरातलंच फक्त अन्न आपल्याला खायचं आहे बस. हे अशा एवढी थोडासा व्हिडिओ मोठा झालेला आहे, नक्कीच समजून घ्या. तरी इथेच व्हिडिओ थांबवते, <clears throat> इथेच व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ आवडले असल्यास नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.